स्वामींनी सर्व भक्तांना आयुष्याबद्दल खूप अनमोल उपदेश केला. आयुष्य कसं जगावं, आयुष्यात समाधानी कसं राहावं यासाठी सुद्धा खूप मोलाचे विचार स्वामींनी आपल्या भक्तांपर्यंत पोहोचवले. त्याच विचारांपैकी काही विचार आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असं सुद्धा नक्की लिहा. तसं तर तुम्ही जर सेवेकरी असाल तर स्वामींच्या उपदेशांबद्दल तुम्हाला माहितीच असेल, पण तरीसुद्धा त्यातली एखादी गोष्ट जरी तुम्हाला माहिती नसेल तर ती आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहीत होईल. चला तर मग पाहूया की असे कोणते पाच नियम आहेत ज्यांचं तुम्ही रोज पालन करायला हवं, ज्यामुळे तुमचं आयुष्य सुखी आणि समाधानी होणार आहे. तुमच्यावर कोणतंही संकट, अडीअडचणी कधीच येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे या पाच नियमांचं पालन. श्री स्वामी समर्थांनी सांगितलेला पहिला नियम म्हणजे तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्याबरोबर कधीच करू नका, कारण तुम्ही एखाद्याची तुलना करायला जाणार आणि तुम्हीच तुमच्या अडचणी वाढवून घेणार. त्यामुळे तुम्ही कधीही कोणासोबतही तुमची तुलना करू नका. प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते, त्यामुळे समाधानी राहा. स्वतःची प्रगती कशी करता येईल याकडे लक्ष द्या आणि स्वतः पुढे जाण्याचा प्रयत्न करा. दुसरा नियम म्हणजे जास्त विचार करणं बंद करा. कोणत्याही गोष्टीचा आपण जास्त विचार केल्याने आपला वेळ वाया जातो आणि साध्य मात्र काहीच होत नाही. म्हणून एखाद्या गोष्टीवर विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा कृतीकडे लक्ष द्या. तिसरा नियम म्हणजे भूतकाळातल्या गोष्टींचा विचार करणं टाळा. खूप वेळा असं होतं की आपण काल काय गोष्ट घडली त्याचाच विचार करत बसतो. भूतकाळामध्ये आपल्यासोबत जे वाईट घडलं असेल त्याचाच विचार करत वेळ वाया घालवतो. म्हणूनच जे झालं ते विसरून नव्यानं सुरुवात करावी आणि वर्तमानात जगावं. चौथा नियम म्हणजे तुमच्याबद्दल लोक काय बोलतात याचा विचार करू नका. तुमच्या सत्सत विवेक बुद्धीला जे योग्य वाटेल, जे पटेल, जे नैतिकतेला धरून असेल तेच करा. लोक काय म्हणतात या गोष्टीचा विचार करत बसलात तर तुमची प्रगती खुंटेल आणि तुमच्या आयुष्यात मनस्तापाशिवाय काहीही येणार नाही, कारण लोक नेहमीच सगळ्याच बाजूनी बोलत असतात. शेवटचा नियम म्हणजे सतत आनंदी राहा. प्रत्येकानं जीवनात आनंदी आणि समाधानी राहिलं पाहिजे. पण आनंदी आणि समाधानी राहायचं म्हणजे काय करायचं, तर ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या आपल्याकडे असण्यासाठी देवाचे धन्यवाद मानायचे. साधे सोपे सरळ नियम आहेत. या नियमांचं पालन जर आपण करत गेलो तर आपण आयुष्यात नक्कीच यशस्वी होऊ, नाही का मंडळी? तसंच आपल्या आयुष्यामध्ये श्रद्धा फार महत्त्वाची असते. आपल्या इष्टदेवावर, आपल्या सद्गुरूंवर आपली पूर्ण श्रद्धा असायला हवी, कारण श्रद्धेशिवाय आयुष्य जगणं हे फार अवघड असतं. आणि या उलट जर आपली आपल्या सद्गुरूंवर, आपल्या इष्टदेवावर पूर्ण श्रद्धा असेल तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला आपण हसत हसत सामोरे जातो. होणार नाही कधीच अनर्थ जर जीवनात असतील स्वामी समर्थ.
मित्रांनो, आजचं हे युग कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये स्वामींची पूजा ही सर्वात प्रभावी आणि तात्काळ फळ देणारी मानली जाते. असं म्हणतात की स्वामींची पूजा जर तुम्ही केलीत तर त्याचं फळ तुम्हाला तात्काळ मिळेल. याचं कारणही तसं आहे की श्री स्वामी समर्थ हे आजसुद्धा पृथ्वीवर जागृत आहेत आणि पुराणांमध्ये याचे अनेक पुरावे दिसून येतात. याचे लोकांना अनेक अनुभव सुद्धा आलेले आहेत. मित्रांनो, असं म्हणतात की ज्यावेळी स्वामींचे भक्त स्वामींचा धावा करतील तेव्हा तेव्हा स्वामी संकटात धावून येतात आणि भक्तांचं रक्षण करतातच. भक्तांच्या अडचणी दूर करतात, भक्तांचं कल्याण करतात. श्री स्वामी समर्थ हे दत्तप्रभूंचेच अवतार आहेत आणि याची प्रचिती सुद्धा भक्तांना वेळोवेळी येत असते. सर्वच देवांना तुम्ही स्वामी समर्थांच्या ठाई पाहू शकता. ज्याची जशी भक्ती असेल, ज्याचा जसा भाव असेल तसे स्वामी त्यांना दर्शन देतात. प्रत्यक्ष मृत्यू सुद्धा तुमच्यापासून लांब राहू शकतो, इतका स्वामींचा दरारा आहे. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या एका मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत, जो मंत्र तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे. त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी मार्गी लागतील, तुम्ही सदैव आनंदात राहाल आणि तुमची जुन्यातली जुनी अडचण असेल ती सुद्धा या मंत्राने दूर होऊ शकते. मित्रांनो, ज्या मंत्रांबद्दल आज आपण बोलणार आहोत तो खूपच चमत्कारिक मंत्र आहे, कारण हा मंत्र जर तुम्ही म्हणालात तर तुम्हाला लगेचच त्याचे चमत्कार जाणवतील. आणि हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचा गायत्री मंत्र आहे. स्वामी गायत्री मंत्र म्हणजे जसं की लक्ष्मी गायत्री मंत्र असतो तसाच स्वामींचा सुद्धा गायत्री मंत्र आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हणालात तर तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. आयुष्यामध्ये सदैव सुख, शांती आणि समृद्धी येते, आरोग्य लाभते. तो मंत्र याप्रमाणे आहे. ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. स्वामींचा गायत्री मंत्र म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आहे. तर हा मंत्र तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी कमीत कमी अकरा वेळा म्हणायला हवा. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त वेळा म्हणणं शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा म्हणा. एखादी माळही तुम्ही करू शकता. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही जप करावा. हा मंत्र तुम्हाला हवा तेवढा तुम्ही जपा आणि आयुष्यात सदैव आनंदी राहा. या मंत्राचा जप करणाऱ्यावर स्वामींची कृपादृष्टी नक्की होते, त्यांच्या सर्व अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.